नमस्कार, माझे नाव सौ वैशाली किरण सपाटे. मी the education society अंबरनाथतर्फे चालवल्या जाणाऱ्या आपल्या भाऊसाहेब परांजपे विद्यालयात गेली वीस वर्ष एक विज्ञान आणि गणित शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आमच्या या विद्यालयाच्या संकुलामध्ये शिशुवाटिका ते इयत्ता चौथीपर्यंत समग्र विकास गुरुकुल या उपक्रमशील शाळेमध्ये विद्यार्थी ज्ञान प्राप्त करीत असतात. आमच्या विद्यालयाचाच एक भाग असणारी उपक्रमशील शाळा म्हणजे पंचकोशाधारित गुरुकुल, जी विद्यार्थ्याच्या पंचकोश विकासावर आधारित असून तिथे विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थी ज्ञान प्राप्त करीत असतात, तसेच त्यांचा सर्वांगीण विकास साधत असतात. दोन्ही आणि ह्या तीनही शाळांमध्ये नवीन अध्यापन तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व शिक्षक हे आपल्या अध्यापनाचं कार्य करीत असतात. त्याचप्रमाणे विद्यार्थी कृतीयुक्त शिक्षण घेऊन ज्ञानप्राप्तीबरोबरच इतर सर्व जीवन कौशल्य आत्मसात देखील करीत असतात. तेव्हा इतर सर्व पालकांना असे आमचे आवाहन राहील की आपण आपल्या पाल्याचा प्रवेश आमच्या या उपक्रमशील शाळांमध्ये निश्चित करून तुमच्या विद्यार्थ्यांचे किंवा पाल्यांचे पाल्याचे त्या सर्व उपक्रमांच्या माध्यमातून सर्वांगीण विकास होईल याची निश्चिती पालकांनी बाळगण्यास हरकत नाही आणि त्याकरिता आमच्या या तिन्ही संकुलांमध्ये आपण आपल्या पाल्याचा प्रवेश जरूर निश्चित करावा. धन्यवाद.